तर जय महाराष्ट्र भावांनो, मी तुमच्यासाठी एक अशी बिझनेस आयडिया घेऊन आलो जेणेकरून तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवू शकता. तर ती आयडिया कोणती? तर ती आहे कुक्कुटपालन व्यवसाय. म्हणजे अंडी, मांस उत्पादनासाठी कोंबड्या पाळणे. हा व्यवसाय शेतीसोबत जोडता येतो आणि कमी गुंतवणुकीत सुरू करता येतो. ग्रामीण भागात महिलांनी हे काम सहज शक्य होते. आणि कुक्कुटपालन म्हणजे शेतीला तुम्ही जोडधंदा पण करू शकता आणि स्पेशल पण करू शकता, तुमच्या मर्जीनुसार. कुक्कुटपालनाचे प्रकार कोणते? तर हे मित्रांनो आपण पहिले जाणून घेऊ. तर कुक्कुटपालनाचे प्रकार: बॉयलर पालन, मांसासाठी पाळल्या जाणाऱ्या कोंबड्या, 40 ते 45 दिवसात विक्रीस तयार. लेअर पालन, अंडी देणाऱ्या कोंबड्या, 18 आठवड्यापासून अंडी देणे सुरू करते. देशी कोंबडी पालन, नैसर्गिक व रोगप्रतिकार, किंमत जास्त मिळते. बेकयार्ड पालन, घराजवळ 10 ते 50 कोंबड्या घरगुती उत्पन्नासाठी. व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक बाबी: जागा, 1000 कोंबड्यासाठी किमान 1000-1200 चौरस फूट जागा. शेड बांधकाम हवेशीर, थेट सूर्यप्रकाश न येणारा, सांडपाण्याचा निचरा होणारा. कोंबड्याची निवड broiler, Venkob Ross, hybrid, layer, Leghorn, Hy-Line या सर्व तुम्ही जास्तीत जास्त पण आहेत, तुम्ही बघू शकता. खाद्य व्यवस्थापन, प्रोटीनयुक्त व फायबर संतुलित आहार, बाजारात तयार फीड उपलब्ध. पाणी, स्वच्छ आणि थंड पाणी नेहमी उपलब्ध असावे, जेणेकरून जास्तीत जास्त पक्षी वाचावे. औषधोपचार, वेळेसाठी लसीकरण, वेळोवेळी लसीकरण, IBD, रँकिट, डेवार्मिंग निरीक्षण हे सर्व तुम्हाला पाहणे गरजेचं आहे. सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सुरुवातीला किती भांडवल लागेल, खर्च. उदाहरण समजा बॉयलर 500 बॉयलर कोंबड्या, खर्चाचे समजा प्रकार सांगतो मी तुम्हाला. कोंबड्यासाठी खरेदी तुमची 25,000 रुपये जाईल. खाद्य 45 दिवसाकरिता 30,000 रुपयाचं, शेड पिंजरा 50,000 रुपये, औषध व लसीकरण 5,000, पाणी, वीज, मजुरी 10,000 रुपये. एकूण खर्च 1,20,000 रुपये तुमचा येतो बॉयलर कोंबड्यासाठी. ब्लॉक 5, व्यवसायातील नफा व परतावा. 500 बॉयलर विक्री 110 रुपयाने धरा, 55,000 रुपयाची विक्री. खर्च प्रति कोंबडी 90 गुणिले 500 किती झाले? 25,000 रुपये झाले. तर नफा तुम्हाला मिळाला 10,000 प्रति बॅच. 45 दिवसामध्ये 10 ते 15,000 रुपये तुम्हाला आरामात भेटतात. वर्षभरात 6 ते 7 बॅच म्हणजे तुम्हाला वर्षभरात 1 ते 2 लाख रुपये आरामात भेटतात. तुम्ही जर जास्तीत जास्त क्वांटिटी वाढवली तुम्हाला जास्तीत जास्त नफा भेटतो. हे तुमच्यावर डिपेंड आहे किती कोंबड्या ठेवायच्या किती नाही. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे मार्केटिंग व विक्री कशी करणार. तुम्ही थेट ग्राहक विक्री करू शकता किंवा तुमच्या स्थानिक बाजार, हॉटेल्स, मेळावा अशा अनेक ठिकाणी तुम्ही जाऊ शकता किंवा सोशल मीडियावर व्हॉट्सअप मार्केटिंग किंवा तुम्ही एक स्वतःचा ब्रँड पण तयार करू शकता. कारण गावरान अंडी, फार्म फ्रेश अंडी, चिकन नावाने काही पण करू शकता समजा तुमच्या मार्केटिंग स्ट्रॅटजीनुसार.
तर व्यवसाय वाढवण्याचे मार्ग सांगतो मी तुम्हाला. डायरेक्ट चिकन शॉपवाल्याला किंवा डेअरी शेळी पालन यासोबत एकत्र व्यवसाय, ऑनलाईन विक्री, सरकारी योजना, सबसिडी असे खूप सारे आहे की जेणेकरून हे होते. आणि तुम्ही एक सरकारी योजनांचा फायदा पण घेऊ शकता. समजा नाबार्ड कर्ज योजना पोल्ट्री प्रकल्पासाठी 25 ते 30% अनुदान ते देत आहे तुम्हाला. राज्य पशुवर्धन विभाग शेड औषधासाठी मदत पण करते. PMFME योजना प्रशिक्षण युनिटसाठी कर्ज पण देते. तुम्हाला जर घ्यायचं असेल तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला एक म्हणजे धोके आणि उपाय याच्याबद्दल एक सांगितलं. रोगराई जर आली समजा, लसीकरण व स्वच्छता तुम्हाला ठेवावं लागेल. खाद्य महागाई, स्थानिक शेतमाल वापर, खाद्य तयार करणे, बाजारातील चढ उतार, आगाऊ ऑर्डर, थेट विक्री. आणि ह्या बिझनेसचं तथ्य एक आहे, कुक्कुटपालन व्यवसाय योग्य नियोजन, मेहनत व सातत्याने अभ्यास करून मोठ्या यशाकडे नेता येतो. सुरुवात लहान प्रमाणावर करून अनुभव घेत व्यावसायिक स्तरावर वाढवता येतो. अशाच नवनवीन तुम्हाला बिझनेस आयडियासाठी तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.